गणेशोत्सवाच्या आनंदोत्सवामध्ये आता गौराई आगमनामुळे उत्साहात आणखीनच भर पडली होती. शहरातील अनेक घरांमध्ये तसंच महिला मंडळे, सोसायटीतील आणि सार्वजनिक मंडपांमध्ये पारंपरिक रीतिरिवाजानुसार गौराईचं स्वागत करण्यात आलंय. ढोलताशांच्या गजरात, महिलांच्या उगाड्या व पारंपरिक गीतांमध्ये गौराईचं आगमन झालंय. कोकणातील खास रूढीप्रमाणे गौराईच्या आगमनावेळी तांदळांचं, फुलांचं आणि नैवेद्याचं सजवलेली थाळी तसंच महिलांची पारंपरिक वेशभूषा आणि मंगल कलश यांमुळे शहरभर उत्सवाचं वातावरण निर्माण झालं. गणपती बाप्पांच्या सानिध्यात गौराईच्या पूजनाला विशेष महत्त्व असते. त्यामुळे महिला वर्गांमध्ये याविषयी खास उत्साह पाहायला मिळत आहे. घराघरात गौराईंच्या स्वागतासाठी रांगोळ्या, तोरणं, फुलांची सजावट करण्यात आली असून पूजनासाठी विविध प्रकारचे नैवेद्य तयार केले जात आहे. श्रीवर्धन शहरात गणपती आणि गौराई उत्सव एकत्रितपणे साजरे होत असल्याने या दिवसांमध्ये भक्ती, परंपरा आणि आनंद यांचा संगम अनुभवायला मिळत आहे.